Kumar Shreyas Jadhav याने पटकावली सक्सेस 1 लाख रुपयांची स्कॉलरशिप. अभिनेते श्रेयस तळपदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सातारा इथे सक्सेस अबॅकस नॅशनल लेव्हल स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. सातारा इथं सक्सेस अबॅकस अँड एज्युकेशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड तर्फे भव्य नॅशनल लेव्हल अबॅकस कॉम्पिटिशन बक्षीस वितरण समारंभ 2025 उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक किरण पाटील यांनी केलं. या सोहळ्यासाठी प्रमुख मान्यवर म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते श्रेयस तळपदे उपस्थित होते. त्यांच्यासोबत संस्थेचे सक्सेस अबॅकस चेअरमन किरण पाटील, संचालिका मीनाक्षी पाटील, ॲडव्होकेट धीरज घाडगे, मंगेश प्रधान, छाया देसाई आदी मान्यवरही उपस्थित होते.
नमस्कार. सक्सेस अबॅकस गेले 12 वर्ष अबॅकस एज्युकेशनमध्ये आहे. मुलाचं गणित फास्ट व्हावं, त्याचबरोबर त्याची ब्रेन डेव्हलपमेंट व्हावी, मुलाचं कॉन्सन्ट्रेशन, फोकस हे वाढावं, यासाठी आपण कार्यरत आहे. शहरी भागासोबत ग्रामीण भागापर्यंत अबॅकसचे दर्जेदार शिक्षण पोहोचलं पाहिजे, यासाठी आपण काम करतो. संपूर्ण अभ्यासक्रम आपण चार लेवलमध्ये पूर्ण करतो. तसेच आपण वैदिक गणित मुलांना मोफत शिकवतो आणि ह्या नॅशनल लेवलसारख्या मोठ्या स्पर्धा आयोजित करतो, ज्याच्यातून आज आपण 1 लाख रुपयाची स्कॉलरशिप बक्षीस देणार आहे, लॅपटॉप बक्षीस देणार आहे, पाच सायकल बक्षीस देणार आहे.
मगाशी मी जे प्रात्यक्षिक बघितलं मुलांचं, ते बघून मी अचाट झालो. त्यामुळे मला वाटतं हे वादळासारखं पसरणार आहे. आता 50,000चे कधी 5 लाख होतील ते आपल्याला कळणार नाहीये, कारण जेव्हा तुम्ही स्वतःहून बघता तर तुम्हालाही ते करावं असं वाटतं आणि obviously more and more students are to get it. खूप चिमुकल्यांपासून काही मोठ्यांपर्यंत आपण बघितलं तर अगदी 5-5.5 वर्षाची मुलंही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतायत, त्यांना बक्षिसं मिळत आहेत. हे प्रत्येक लहान मुलाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मला वाटतं सरांचं अभिनंदन आणि जेवढी सगळी त्यांची टीम आहे त्या अख्ख्या टीमचं अभिनंदन.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.
तर तुम्ही शिक्षण क्षेत्रात आहे, जिल्हा परिषदचे शिक्षक आहे, तसे तुम्ही परमनंट टीचर आहे, तरी पण तुम्हाला असं कसं सुचलं की आपण युट्यूब व्हिडिओ करावं, हे ज्ञान अजून लोकांपर्यंत पोहोचावं?
कोविडमध्ये ज्या वेळेला सगळीकडे महामारी सुरू होती, त्यावेळेला शाळा बंद झाल्या होत्या. मग माझ्या मुलांना मी कसं शिकवायचं हा मोठा प्रश्न मला पडला होता. मग मी असा विचार केला की चला, आपणच आपले व्हिडिओ बनवूयात आणि आपणच टाकूयात.
सक्सेस अबॅकसचं जे नॅशनल लेवल अबॅकस कॉम्पिटिशन होतं ते आता पार पडलंय आणि त्याचा जो विनर आहे, ज्याला 1 लाख रुपयाचं स्कॉलरशिप भेटलंय, तर त्याचं नाव आहे श्रेयस जाधव.
8 multiply by 9.
882.
72 multiply by 4.
288.
98 multiply by 4.
392.
57 multiply by 9.
513.
Okay, दोघांचाही आभार, धन्यवाद.